Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील फत्तेपूर येथे आदिवासी बांधवांच्या वतीने विश्व आदिवासी गौरव दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार गिरीश महाजन यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्यासह माजी अभियंता जे के चव्हाण, बबलू भन्साली, भाजपा तालुका अध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, सरपंच पूना शेजुळे यांच्यासह इतर समाज बांधव तसेच फत्तेपूर येथील प्रतिष्ठित नागरिक तसेच आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी समाजाचे दैवत बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आदिवासी बांधवांनी तीरकमान हाती घेत आपली पारंपरिक वेशभूषा परिधान करून उपस्थितांचे लक्ष वेधले होते.
आज आदिवासी गौरव दिन साजरा करण्यासाठी विचारमंचावर उपस्थित सर्व मान्यवर आलेले आहेत. दम तोड़ने लगी थी जब देश की आजादी, गूंजने लगी थी तब आदिवासियों की लढाई. गुलामगिरीची लक्तरं तोडून मानव कल्याणाच्या दिशेने आदिवासींच्या माध्यमातून स्वातंत्र्य लढाऊ उभारणारे बिरसा मुंडाजी, उमाजी नाईक, ख्वाजा नाईक आणि विश्व कल्याणासाठी झटणाऱ्या या सर्व महामानवांना सर्वप्रथम वंदन करतो.
अविनाश बरोबर आहे.
प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम हा पार पडत आहे. आदिवासींचे भगवान बिरसा मुंडा महामानवाच्या प्रतिमाचं पूजन दीप प्रज्वलन करून होत आहे. चलो जलाए. आदिवासींचे भगवान बिरसा मुंडा, खंड्या मामा यांच्या सुद्धा आलेले सर्व प्रकल्प विकास अधिकारी आदरणीय अरुण पवार सर यांचं स्वागत हुसेन तडवी बिरसा मुंडा आदिवासी संघटनेचे अध्यक्ष यांनी करावं अशी मी त्यांना विनंती. चंद्रकांत भाऊ बालुस्कर, तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी यांचं स्वागत इक्बाल तडवी यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. औरंगाबाद जिल्हा आदिवासी संघटनेचे इक्बाल तडवी यांनी चंद्रकांत भाऊंचं स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. मंचावर उपस्थित बबलू भन्साली आणि सर्व मान्यवर सर्व मान्यवर फतेपूर नगरीचे सरपंच भाऊ, सरपंचपती या सर्वांचं, आलेल्या मान्यवरांचं आपल्या आदिवासी संघटनेच्या वतीने त्रिवार स्वागत करतो. कोणी चुकलं असेल तरी सर्वांचं शब्दसुमनाने स्वागत करतो आणि धन्यवाद भाऊ. स्वीकारावे आमचा सत्कार, शोभा वाढवली कार्यक्रमात. हात जोडून धन्यवाद मानतो मान्यवरांच्या सन्मानात. कुछ लोग ऐसे होते हैं, टूटे हुए शीशों में भी पूरे नजर आते, राहों में मिलते हैं कुछ पल के लिए, लेकिन जिंदगी भर के लिए दिल में उतर जाते. असे आमचे लाडके गिरीश भाऊ सर्वांच्या हृदयामध्ये आहेत. आमच्या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती दिली, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. प्रास्ताविकातून कळत असतो आयोजनाचा हेतू, प्रास्ताविकात बांधत असतो नियोजनाचा हेतू. औपचारिकता नाही, आत्मीयता आहे वास्तविक. रसिका हो, सादर आहे तुमच्या समोर या सोहळ्याचे प्रास्ताविक. या सोहळ्याचे प्रास्ताविक प्रास्ताविक सादर करण्यासाठी मी सलीम पटेल यांना या मंचावर बोलवतो. सलीम पटेल यांनी दोन मिनिटात प्रास्ताविक सादर करावं असे मी त्यांना विनंती.
बिरसा मुंडा क्रांतिकारी संघटनेच्या वतीने आयोजित विश्व आदिवासी दिवसाचे औचित्य साधून या ठिकाणी आपल्या नियोजित कार्यक्रमाला लाभलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष, आम्हा सर्वांचे लाडके एक सर्वांनी नेतृत्व, ज्यांच्या बाबतीत असं म्हणेन की मुसीबतों में भी शरीफों की शराफत कम नहीं होती, करोड़ सोने के सौ टुकड़े लेकिन कीमत कम नहीं होती. असं एक नेतृत्व या ठिकाणी आपल्याला अध्यक्षाच्या रूपाने लाभलेलं आहे, जे आपल्या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पर्यटन मंत्री आहेत, त्यांच्या समवेत या ठिकाणी उपस्थित झालेले आपले तालुका भाजपा अध्यक्ष आदरणीय चंद्रकांत भावस्कर, आमच्या भाऊंच्या नेतृत्वाखाली, भाऊंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी विकासाची गंगा आणणारे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय जे के साहेब, मंचावर उपस्थित या संघटनेचे राज्याचे संस्थापक अध्यक्ष दिलीप भाऊ गायकवाड, उपस्थित सर आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. या ठिकाणी या विचार मंचावर आपल्याला प्रास्ताविक सादर करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. या प्रास्ताविकामधून मी असं म्हणेल की जंगलामध्ये वास्तव्य करणाऱ्या मूलनिवासी समूहाची या पर्यावरण हे पर्यावरण जपण्याचं काम जे केलं आहे आजपर्यंत या मूळ निवासी आदिवासी बांधवांनी केलेलं आहे. परंतु समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अजूनही बऱ्याचशा अडचणी आहेत. शिक्षण, आरोग्य, रोजगार या सर्वांपासून कोसोदूर राहिल्या राहिल्याने मूलनिवासी आदिवासी जमातीचे अस्तित्व मान्य करण्यासाठी संयुक्त राष्ट्र संघाने नऊ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये या ठिकाणी विश्व आदिवासी दिन या ठिकाणी साजरा करण्याचा या ठिकाणी सर्व समाजामध्ये आदेश काढला. तेव्हापासून या जमातींना मूलभूत मूलभूत सुविधा उपलब्ध होऊ लागल्या. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास नंतर आदिवासी जमातीच्या विकासासाठी तरतुदी करण्यात आल्या. संविधानात एकूण बावीस भाग आहेत, बारा अनुसूची आहेत, तीनशे पन्नास अनुच्छेद आहेत. यामध्ये सर्वाधिक अनुच्छेद आदिवासी समाजाच्या हितरक्षणासाठी आहे. आज भारताच्या प्रथम नागरिक राष्ट्रपती या आदिवासी समाजाच्या श्रीमती द्रौपदी मुर्मू आहे. अनेक मराठवाडा विदर्भाच्या सीमेवर भरपूर परिसरात आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात वास्तव्य करीत आहे. विखुरलेला समाज संघटित करून त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी समाज प्रबोधन करणे गरजेचे आहे. बऱ्याच समाज घटकांपर्यंत अजूनही शासनाच्या योजना पोहोचल्या नाही पोहोचलेल्या नाही, त्यासाठी जनजागृतीची आवश्यकता आहे. तरी मान्यवरांनी या सर्व बाबीकडे भाऊंकडे अतिशय महत्वाचं नातं आणि भाऊंचं या ठिकाणी मंत्रिमंडळाचं स्थान आपला तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी आज मेळाव्याचं आपण या ठिकाणी आयोजन केलं आहे. इतकंच या ठिकाणी आपण नमूद करून माझे.
या कार्यक्रमाला जळगाव जिल्ह्यातील संघटनेचे जिल्हाध्यक्ष भूषण भाऊ तडवी आणि अनेक संघटनेच्या संचालकांनी एक महत्वाची भूमिका घेऊन हा कार्यक्रम पाडण्यासाठी खूप प्रयत्न केले. तर भूषण भाऊ, वेळेचं बंधन खूप आहे, भाऊंनाही जायचं आहे, म्हणून थोडस दोनच लोकांना इथे बोलायला संधी मिळाली. भूषण भाऊ तडवी यांनी दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच आपल्या रयतेचे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्याला ज्यांनी या ठिकाणी आदिवासी म्हणून जगण्याचा अधिकार दिला ते आपले धरती आबा भगवान बिरसा मुंडा या सर्व तीव्र अभिवादन करतो. आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन, महाराष्ट्र राज्याचे, सर्वांना सुरुवात. जय आदिवासी, जय जवान. मित्रांनो, आजचा कार्यक्रम घेण्याचा उद्देश एकच की आपण आदिवासी या ठिकाणी आदिवासी म्हणण्यासाठी राबतोय. सर्वप्रथम हा विषय की आदिवासी म्हणजे काय, तर भाऊ आजच्या दहा वर्ष अगोदर या ठिकाणी कोणीही आदिवासी म्हणण्यासाठी तयार नव्हतं की आदिवासी म्हणजे काय त्या ठिकाणी का कोणी. मला अत्यंत हिणवत होते लोक की तू जे आदिवासी जे आदिवासी तू पागल झालाय, जरी पागल झाले एक दिवस तुम्हाला पागल करत जे आदिवासी म्हणून. तर भाऊ जे आदिवासी आपण मी थोडक्यात तुम्हाला सांगतो मित्रांनो, अरे जे म्हणजे जल आणि जे म्हणजे वायू, की हवा आणि पाणी या दोघांचा जर संबंध आपण करून दिलं तर एकही धर्तीवर पण वाचू शकत नाही. म्हणून आपण जल म्हणतो हवाला आणि पाण्याला. तसंच आदिवासी म्हणजे काय, तर आ म्हणजे सर्वात आधीपासून आधी वाद करणारा, दी म्हणजे गुणाचं आपलं गुन्हा व्यक्त करणारा, आणि वा म्हणजे वाघाने न घाबरणारा, आणि सी म्हणजे सिंहासारख्या करणारा बोलून बोलणारा, त्याला म्हणतात जय आदिवासी. मित्रांनो, नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन म्हणजे काय, तर या ठिकाणी आपली सत्य चर्चा विचारणा होत होती. त्यानंतर राष्ट्रीय एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये आदिवासी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये या ठिकाणी आपला आदिवासी गौरव दिवस साजरा केला म्हणून असं संयुक्त राष्ट्राने या ठिकाणी घोषित केलेलं आहे. प्रत्येकाने आपण आदिवासी गौरव दिवस का म्हणतो? कारण आपण दोन दिवस मालक आहे, या देशाचे मालक आहे. धरती आबा बिरसा मुंडांचे या ठिकाणी आपण वंशज आहे, आपण विसरतोय. आपण या ठिकाणी नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहाने सण म्हणून साजरा केला पाहिजे. पण आपलं लोक कोणाच्या लक्ष घेत नाही. जिल्हा आला उत्पन्न नाचायचं सर्व म्हणताय हे काही घेणं नाही, त्या ठिकाणी काय काही घेणं नाही, धरती आबांनी काय करावं कोणालाच माहित नाही. म्हणून या ठिकाणी आपल्याला आपले राज्यमंत्री गिरीश भाऊ महाजन आपल्याला या ठिकाणी दोन शब्द मनोगत करणार आहे आणि मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची यांनी संधी दिली त्या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय आदिवासी, जय जवान.
बांधव असतात, त्यामध्ये प्रामुख्याने आदिवासी काही दिसत नाहीत, परंतु तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी केळीपासून वेफरचा व्यवसाय सुरू करण्यासाठी सुद्धा पन्नास हजारापर्यंत तुम्हाला अनुदान आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतीसाठी विशेष एक योजना आपण सुरू करत आहोत. ग्रामपंचायतमध्ये जर काही अशा कार्यक्रमाचे आयोजन करायचे असेल तर त्या कार्यक्रमासाठी भांडी लागतात. लग्न असेल, वाढदिवस असेल, असे विविध कार्यक्रम असतात, तर त्यासाठी तुम्ही ते जे कार्यक्रम आहे ते घेण्यासाठी जी भांडी लागतात ती भांडी ग्रामपंचायतला देण्यासाठी आम्ही ग्रामपंचायतचे सुद्धा अर्ज घेणार आहोत. त्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून तुम्ही ती भांडी इतर कार्यक्रमाला भाडेतत्वावर देऊन त्याच्यातून तुम्हाला रोजगार उपलब्ध होऊ शकतो. त्याचबरोबर आदिवासी बचत गटांना जे आता आपण पाहतो इकडे बँड बँड म्हणतात का काय, जे आता आपण वाजवतो ते काय वाजवतो काय बँड आहे, तर ते सुद्धा बचत गटांना बँड देण्याचं सुद्धा आपण प्रस्तावित केलेलं आहे. अशा बचत गटासाठी विविध योजना आपण या आदिवासी विकास विभागामार्फत राबवतो.
नऊ ऑगस्ट हा आपण जागतिक आदिवासी दिवस त्या ठिकाणी मनवत असतो आणि त्या निमित्ताने भगवान बिरसा मुंडा यांची आठवण आपल्याला नक्की होते. आपल्या समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये बिरसा मुंडा असतील, तात्या भील असतील, असे अनेक क्रांतिकारक होऊन गेले. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्यावेळेला इंग्रजांचं राज्य आपल्याकडे होतं, इंग्रज आपल्यावर राज्य करत होते, वाटेल तशा हाल अपेष्टा आपल्याला सोसाव्या लागत होत्या आणि अशा वेळेला या पारतंत्र्यातून स्वातंत्र्य मिळवावं या अपेक्षेने अनेक क्रांतिकारक हसत हसत फासावर गेले, आपल्या संसाराची राखरांगोळी केली, आपल्या प्राणाची आहुती दिली. किती जण भगतसिंगापासून किती जण असतील तिथे आपल्या प्राणाची त्यांनी बाजी लावून टाकलेली. आणि आपल्या आदिवासी समाजामध्ये सुद्धा भगवान बिरसा मुंडा त्यांचा जन्म अठराशे पंच्याहत्तर मध्ये झाला आणि एकोणीसशे मध्ये ते देवायतना झाले, ते मृत्युमुखी पडले. फक्त पंचवीस वर्ष मित्र, पंचवीस वर्ष ते या ठिकाणी जगले. त्यांचं आयुष्य किती होतं? फक्त पंचवीस वर्ष. पण या पंचवीस वर्षामध्ये अख्ख्या देशाला या माणसाने भुरळ पाडली. अख्ख्या देशाला इंग्रजांना सळो की पळो केलं. इंग्रज बिरसा मुंडाच्या नावाने नुसते कापत होते. आपली संस्कृती जोपासना झाली पाहिजे, आपला धर्म जगला पाहिजे, आपल्या जमिनी जगल्या पाहिजेत, त्या राहिल्या पाहिजेत, यासाठी बिरसा मुंडांनी आंदोलनं केली. इंग्रजांच्या पाठीस लागले, त्यांच्या मागे लागले. इंग्रजांनी त्यांचे अतोनात हाल केले, अतिशय करुणपणामध्ये हाल केले. त्यांना बेड्या घातल्या, हातात घातल्या, पायात घातल्या, त्यांना गावामध्ये फिरवलं. त्यांच्या मागे बघता बघता एवढं जनसमर्थन उभं राहिलं की इंग्रजांना ते झेपवलं नाही, झेपवलं नाही. आणि असे आमचे भगवान बिरसा मुंडा की त्यांनी आपल्या समाजासाठी, देशासाठी, धर्मासाठी आपल्या प्राणांची आहुती त्या ठिकाणी दिली. त्यांचं स्मरण आपल्याला या ठिकाणी झाल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही. त्यांचं स्मरण करावं लागतं. त्यांच्या नावाने आम्ही मिरवणुका करतोय, त्यांचा जय जयकार करतोय, तर त्याचं कारण हेच आहे की यांनी समाजासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे, मोठं कार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आपण त्यांचा आज आदिवासी दिनाच्या निमित्ताने हा जय जयकार करतो. झारखंडमध्ये त्यांचा जन्म झाला होता, अतिशय गरीब कुटुंबामध्ये ते होते, पण प्राणांची बाजी त्यांनी आपली या सगळ्या संस्कृतीसाठी लावली होती, या देशासाठी लावली होती, या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लावलेली होती. आणि म्हणून त्यांचा एवढा बोलबाला आज या ठिकाणी होताना आपण या ठिकाणी पाहतोय. राज्यामध्ये आपलं शासन आहे, बिरसा मध्ये दहा वर्ष झाले नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत. आदिवासी विषयी त्यांचं प्रेम, त्यांची भूमिका आपल्याला माहित आहे. देशाच्या इतिहासामध्ये पंच्याहत्तर ऐंशी वर्षामध्ये पहिल्यांदा असं झालं की या देशातलं सर्वात मोठं पद, सर्वात मोठं पद राष्ट्रपती पद, या पदावर एक आदिवासी महिला द्रौपदी मुर्मूजी महामहिम राष्ट्रपती आपल्या आदिवासी महिला, शाळेमध्ये शिक्षिका होत्या साध्या, त्यांना ते राज्यपाल केलं, नंतर त्यांना राष्ट्रपती पदावर देशातल्या सगळ्यात मोठ्या पदावर पाच वर्षासाठी त्या ठिकाणी जाऊन बसवलेलं आहे. म्हणजे ही सोपी गोष्ट नाही आहे. खासदार सगळे पक्षाच्या लोकांना पुढे करतात, मोठमोठ्या घराण्याच्या लोकांना पुढे करतात, मोठे लोक त्या ठिकाणी पुढे होते. पण पंतप्रधान मोदीजी झाले तेव्हापासून अब्दुल कलाम आझाद असतील, त्यांनी धर्म पाहिला नाही, त्यांनी जात पाहिली नाही, भले मुस्लिम असतील पण अतिशय तल्लख बुद्धीचे होते, मोठे सायंटिस्ट होते. आणि म्हणून मोदीजींनी अब्दुल कलाम आझाद यांना राष्ट्रपती केलं. आता यावेळेला द्रौपदी मुर्मूजी त्यांनी म्हटलं की बाबा म्हणजे आदिवासी महिला कधी राष्ट्रपती होईल, कधी सगळ्या देशाच्या सगळ्यात मोठ्या पदावर जाऊन बसेल, आणि म्हणून मुर्मूजींना त्यांनी त्या ठिकाणी राष्ट्रपती पदावर बसवलं. मला वाटतं ही आपल्यासाठी सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे, आपल्या सगळ्यांसाठी गर्वाची बाब आहे. हे फक्त पंतप्रधान मोदीजीच करू शकतात. काँग्रेसच्या राज्यामध्ये सत्तर वर्ष राज्य झालं, पण कोणी असं राष्ट्रपतीचा लोक झालं नाही की त्यांच्याकडे आदिवासी महिला करू, आदिवासी माणूस करू, तर कधी त्यांना वाचलं सुद्धा मोफत सिलेंडर तुम्हाला तर मोफत दिलेले आहेत. तुम्ही म्हटलं की बाबा गॅस तर दिला पण चारशे रुपये सिलेंडरला लागतात. आता वर्षातून तीन सिलेंडर तुम्हाला पोचतील तेवढे ते तुम्हाला त्या ठिकाणी शासनाने दिलेले आहेत. तुम्हाला वीस रुपयामध्ये डिमांड भरले की तुम्हाला राईस मिळतो. तुम्हाला आता घरापर्यंत पाणी प्रत्येक गावात, वाड्यात, वाड्यात रस्त्यात घरापर्यंत पाणी पोहोचवण्याची व्यवस्था शासनाने आता त्या ठिकाणी केलेली आहे. प्रत्येकाच्या घरी शौचालय असलं पाहिजे, प्रत्येकाला मोफत धान्य मिळालं पाहिजे. महिन्याला तुम्हाला राशनवर तुम्हाला आता मोफत धान्य त्या ठिकाणी मिळतंय. शेतकरी आता महिला आहेत, आमच्या तुम्हाला अर्ध तिकीट आहे की नाही? अर्ध तिकीट एस टी मध्ये तुम्हाला अर्ध तिकीट झालं. पासष्ट वर्ष वयाचे आहेत त्यांना मोफत प्रवास आहे, त्यांना अर्ध तिकीट आहे. आता बसमध्ये तुम्ही कुठेही बघा, इतक्या बस येतात जातात, आम्ही बघतो खिडकीमध्ये लोक सगळ्या महिला दिसतात, माणसं दिसतच नाही एस टी मध्ये, तर कापडं दिसत नाही. तर म्हणजे यांना अर्ध तिकीट आहे. आता लग्न असलं तर घरचे माणसं आम्ही म्हणतो की काय तूच जाऊन ये लग्नाला, कोणाची मौत झाली जायचंय तूच जाऊन दारात बसायला, दवाखान्यात जाण्याचे कोणाला पाहिले तूच जाऊन तालुक्यावर Jamner ला जायचं असेल तर का तर अर्ध तिकीट लागतं. मी गेलो तर शंभर रुपये लागतील, तू गेली तर पन्नास रुपये लागतील. आणि म्हणून आता महिलाच प्रवास करायला लागलेल्या आहेत, सगळ्या महिला प्रवास करतायत. आणि आता पुन्हा शिक्षणासाठी योजना आहे, पण हे शिक्षण घेऊन अनेक लोक मोठे झाले, पण या मोठ्या लोकांची जबाबदारी आहे की माझा खालचा जो माणूस आहे, जो उपेक्षित आहे, जो अजून अशिक्षित आहे, जो अजून झोपडपट्टीमध्ये राहतोय, त्याचा विकास कसा होईल, तो पुढे कसा होईल, त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न हे आवश्यक आहे, ही गरज आहे काळाची, ही जरुरी आहे आणि म्हणून त्यासाठी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न करावे. पण मी आपल्याला पुन्हा या निमित्ताने आपल्याला जास्त वेळ न घेता हे सांगेन की बिरसा मुंडा यांनी त्या काळामध्ये अठराशे पंच्याहत्तर, विचार करा तुम्ही किती वर्ष झाले त्या गोष्टीला, आता अठराशे पंच्याहत्तर एकोणीसशे दोन हजार पंचवीस, दीडशे वर्ष झाले. दीडशे वर्षापूर्वी त्या माणसांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी एवढं मोठं योगदान दिलं. आपण सगळे नशिबवान आहोत, त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, ते क्रांतिकारक होते आणि म्हणून आम्ही सगळे आज या ठिकाणी गुण्या गोविंदाने राहतोय, सगळ्या योजनांचा आम्ही लाभ घेतोय. आता आम्हाला तर स्वातंत्र्याचा जगायचं आहे, आम्हाला कुठे लढायचं नाहीये, पण आम्हाला फक्त शिक्षण घ्यायचं आहे, आमच्या मुलांना शिकवायचंय, त्यांना मोठं करायचंय आणि त्यांना या अठरा विश्व दारिद्र्यातून आम्हाला बाहेर काढायचंय. एवढं काम आपल्याला करायचंय, ते आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी करावं एवढंच आवाहन मी आपल्याला या प्रसंगी करतो. आपल्याला जे जे काय लागेल, घरकुलांचे प्रश्न आहेत, जागेचे प्रश्न आहेत, ते सगळे आमची जबाबदारी. आपण आता हॉस्टेल करतोय जामनेरला मुलींसाठी, मुलांसाठी एक चांगली मोठी इमारत बांधतोय, त्या ठिकाणी शिक्षण घ्यायचं त्या ठिकाणी फायदा होणार आहे, तो आम्ही त्या ठिकाणी करतोय. ज्या ज्या योजना आहेत, आर्थिक लाभाच्या असतील, वैयक्तिक लाभाच्या असतील, शैक्षणिक असतील, त्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. या उपरांत पुढे जाऊन आपल्याला घरकुलाचा जो प्रश्न आहे आता आपण या ठिकाणी सांगितला, जागेचा प्रश्न आहे, सरकारी जागा असेल, गावठाण असेल, गायरान असेल, आपल्याकडे जागा असेल नसेल, विकत घ्यायची असेल जागा तर त्याच्यासाठी सुद्धा शासन आपल्याला आता पैसे देत आहे. आदिवासी खात्याकडून पैसे मिळत आहेत, सरकारकडून पैसे मिळत आहेत आणि ती जागा विकत घेऊन तुमचं घरकुल त्या ठिकाणी बांधायचं. देशामध्ये एकही माणूस असा असता कामा नये की ज्याच्या डोक्यावर छत नाही, त्याला घर नाही, त्याच्या घरी शौचालय नाही, त्याच्या घरी दिवा नाही, त्याच्या घरी नळाने पाणी जात नाही, असं एकही घर राहता कामा नये हे माननीय मोदींनी या ठिकाणी सांगितलं आहे. मोदींनी सांगितलं की प्रत्येकाच्या घरी गॅस असला पाहिजे. तुमच्या घरी गॅस आहे की नाही? आता घरपोच मिळणार आहे, तुमच्या अकाउंटमध्ये मिळणार आहे. म्हणजे लग्नाला किती मिळणार, घरचं म्हणून होईल, काय अरविंद करतील पंधराशे रुपयाचं, म्हणजे केवढी चांगली व्यवस्था केली सरकारने, किती चांगली व्यवस्था केलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं की सरकार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. आपलं सरकार आहे, मोदींचं सरकार आहे, राज्यामध्ये शिंदे साहेब आहे, फडणवीस साहेब आहे, अजितदादा आहे, आमचं सरकार आहे, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहोत. एवढ्या योजना या देशामध्ये कधी नव्हत्या, एवढ्या या दहा वर्षामध्ये आल्या. गरिबी हटावचे नारे खूप लागले, पण गरिबी कधी हटली नाही. शेतकऱ्याला बारा हजार रुपये त्याच्या खात्यावर दिले जात आहेत. आता तुम्हाला अठरा हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. आमची मुलगी मोठी झाली, अकरावी झाली, बारावी नंतर तिचं शिक्षण मोफत आहे. बारावी नंतर तिला इंजिनियर व्हायचंय, तिला डॉक्टर व्हायचंय, तिला वकील व्हायचंय, तिला अजून कुठे मोठं सायंटिस्ट व्हायचंय, चार्टर्ड अकाउंटंट व्हायचंय. हुशार मुलगी आहे, त्यात जात धर्म समाज काय नाही, तिला आता मोफत शिक्षण मिळणार आहे. सगळा शिक्षणाचा खर्च पाच दहा लाख रुपये वर्षाला हे सरकार त्या ठिकाणी करणार आहे. अजून तुम्हाला काय पाहिजे? सगळ्या योजना तुम्हाला तिथं मिळत आहेत. आमच्या मुली चांगल्या कशा शिकतील, मुलं चांगले कसे शिकतील, यासाठी आपण प्रयत्न करा आणि शिकून मात्र मोठे व्हा आणि हे समाजाचे ऋण करण्यासाठी आपण सगळ्यांनी सिद्ध व्हावं एवढंच आवाहन मी आपल्याला या प्रसंगी करतो. पुन्हा भगवान बिरसा मुंडा याचा त्रिवार नमन करतो. वयाच्या पंचवीस वर्षामध्ये फक्त या माणसाने या देशाला एक नवी दिशा दिली, एक क्रांती घडवली. त्याचा नावलौकिक फक्त पंचवीस वर्षामध्ये इथे किती तरुण आहेत, इथे पंचवीसीतले आहेत, पंचवीसीच्या आतले आहेत, त्याच्या बाहेरचे आहेत, पण आपण काय करतोय आणि भगवान बिरसा मुंडा यांनी काय पराक्रम गाजवला हे आपण एकदा बघा. त्यांचं चारित्र्य वाचून बघा. टंट्या भील आहेत, त्यांचं चारित्र्य एकदा वाचून बघा की त्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी केवढं मोठं योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि आम्ही काय करतोय. आणि म्हणून माझी या निमित्ताने आपल्याला नम्र विनंती राहील, विशेष करून आदिवासी विभागातल्या सगळ्या तरुणांना माझी विनंती राहील की व्यसनापासून लांब राहा. आमच्यामध्ये व्यसनाधीनता एवढी जोरात चाललेली आहे की या व्यसनामुळे अर्ध्या आम्ही मरून चाललेलो आहे. दारू प्यायची संध्याकाळची, हात मंचुरी आणा, काय ते पानटी आणा, कुठले तरी फुंका आणा, काय चाललंय? तंबाखू सुद्धा आमच्याकडे विमल, कमल, सुमल, कोणते कोणते गुटखे खातात, काय काय करतात, गोवा काय काय आम्ही खातोय आणि अर्ध्या वयामध्ये आम्ही मरून जातोय, कॅन्सर होऊन मरतोय. काय झालं तर पानपराग खात होता, तंबाखू खात होता, गुटखा खात होता, दारू पण सगळे चांगले चांगले तरुण वीसी पंचवीसीतले गटारामध्ये लोळत आहेत. काय कामाचं दारू पिणं? आपला देश जगामध्ये सगळ्यात तरुण आहे. भारतामध्ये सगळ्यात जास्त तरुण आहेत अठरा ते पंचवीस वर्ष वयोगटातले आहे आपला देश तरुण. पण आमची जर ही पिढी नुसती तंबाखू पिऊन दारू पिऊन गटरीमध्ये लोळत असेल, कॅन्सर होऊन मरत असेल, तर मग आमचं काय जीवन कामाचं आहे? कशासाठी आम्ही जगतो? आणि म्हणून यासाठी आपल्याला भगवान बिरसा मुंडा यांचं चारित्र्य वाचावं लागेल. टंट्या भील आहेत, त्यांनी आपल्यासाठी, समाजासाठी, धर्मासाठी, आदिवासीसाठी काय केलं हे आपल्याला वाचावं लागेल आणि त्यातून काहीतरी आपल्याला त्यातून ज्ञान घ्यावं लागेल, ते आत्मसात करावं लागेल, ते आपण निश्चित करावं. एवढंच आवाहन मी आपल्याला प्रसंगी करतो. पुन्हा आपल्याला आदिवासी दिनाच्या मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसंच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.